सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज मी तुम्हाला दिवाळी लक्ष्मीपूजनची कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. महाकाव्य रामायणानुसार रावणाचा पराभव केल्यानंतर भगवान राम अयोध्येत परतल्याच्या स्मरणार्थ दिवाळी साजरी केली जाते. भगवान रामांना त्यांचे वडील राजा दशरथ यांनी अयोध्येतून 14 वर्षांसाठी वनवास दिला होता. वनवासात त्यांची पत्नी माता सीता आणि भाऊ लक्ष्मण त्यांच्यासोबत होते. हे तिघेही 14 वर्षे जंगलात भटकत राहिले. वनवासाच्या काळात लंकेचा राजा रावणाने सीतेचे अपहरण केले. एके दिवशी जेव्हा सीता तिच्या झोपडीत एकटी होती तेव्हा रावणाने संताचे रूप धारण केले आणि कपटाने तिचे अपहरण केले. दिव्य पक्षी जटायूने रावणाशी लढण्याचा धाडसाने प्रयत्न केला, परंतु रावणाने सीतेला समुद्र ओलांडून त्याच्या राज्यात लंकेत नेले. लंकेला पोहोचण्यासाठी श्रीरामांनी वानराचा राजा सुग्रीव आणि त्याचा सेनापती हनुमान यांच्या मदतीने समुद्रावर दगडाचा पूल बांधला. दगडांना उलाढालीचे वरदान आहे, म्हणून ते पाण्यात बुडत नाही. दीर्घ युद्धानंतर श्रीरामांनी रावणाचा पराभव केला आणि सीतेला त्याच्या कैदेतून मुक्त केले. त्यांचा वनवास संपल्यावर श्रीराम, सीता आणि लक्ष्मण त्यांच्या राज्यात अयोध्येत परतले. अयोध्येच्या लोकांनी त्यांची घरे दिव्यांनी सजवली आणि त्यांचे स्वागत करण्यासाठी अनेक दिवे लावले. भगवान रामांचे अयोध्येत पुनरागमन हे वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे. म्हणूनच आपण दिवाळी साजरी करतो, जो प्रकाशाचा सण आहे, पण तो चांगुलपणाचा आणि अंधारावर प्रकाशाचा विजय असल्याचे देखील प्रतीक आहे. एका वेळची गोष्ट आहे, जेव्हा माता लक्ष्मी आणि दरिद्रता देवी आपापसामध्ये बोलत होत्या. बोलता बोलता दरिद्रता देवी माता लक्ष्मीला म्हणाली, हे प्रिय बहिणी, खूप दिवसांपासून माझ्या मनात ही गोष्ट घर करून बसली आहे, त्यामुळे आता मला राहवत नाही आणि मला तुला एक गोष्ट विचारायची आहे. तेव्हा माता लक्ष्मी म्हणू लागली, हे प्रिय बहिणी, विचार अशी कोणती गोष्ट आहे ज्यामुळे तू खूप जास्त विचलित दिसत आहे? तेव्हा दरिद्रता देवी म्हणाली, हे प्रिय बहिणी, माझ्या मनातील संभ्रम हा आहे की आपण दोघेही दिसायला खूपच सुंदर आहोत, मग लोक तुला जास्त आदर का देतात आणि मी जेव्हा कुठे जाते तेव्हा लोक माझा तिरस्कार का करतात? मला पाहून त्यांचा आनंद दुःखामध्ये का बदलतो? मी जिथे कुठे जाते तिथे मला लोकांच्या चेहऱ्यावर फक्त निराशाच पाहायला मिळते. मला लोकांच्या रागाचा, तिरस्काराचा सामना करावा लागतो. आपण दोघी तर सख्या बहिणी आहोत, दिसायलाही सुंदर आहोत, मग असं का बरं घडतं? तेव्हा माता लक्ष्मी म्हणते, हे प्रिय बहिणी, आदर आणि सन्मान हे फक्त सुंदर दिसण्यामुळे मिळत नाही. आदर सन्मान मिळवण्यासाठी मनुष्याला काही चांगले कर्म करावे लागतात. या संसारात मनुष्याला कोणीही पूजत नाही. पूजा तर त्याच्या कामाची केली जाते. जर आपण लोकांच्या भल्याचा विचार केला, चांगली कृत्य केली तर नक्कीच लोक आपल्याकडेही आदरपूर्वक नजरेने पाहतील. माझा सन्मान लोक या कारणामुळे करतात, कारण की जेव्हा मी त्यांच्या घरात जाते तेव्हा त्यांना मी सुख समृद्धीचे साधन देते. मी त्यांचं घर धनधान्याने भरून टाकते आणि हे सर्व स्वाभाविकच आहे. आपण लोकांना एवढे सर्व सुख सोयी देऊ तेव्हा ते आपल्यावर साहजिकच प्रेम करू लागतील. ते तुमची पूजा करू लागतील. आणि तुझा स्वभाव असा आहे की जेव्हा तू एखाद्याच्या घरात पाय ठेवतेस तेव्हा ते लोक गरीब होऊन जातात. त्यांना आजारपण आणि वेगवेगळे त्रास होऊ लागतात. त्यांच्या घरावर वेगवेगळे संकट येऊ लागतात. त्यांचे जीवन दुःखाने भरून जाते आणि म्हणूनच लोक तुला तिरस्काराच्या नजरेने पाहतात. तुझा कोणीही आदर सन्मान करत नाही. तर तुला लोकांचा आदर पाहिजे असेल तर लोकांच्या सुखासाठी काम कर. तुझ्या सेवाभावाने लोकांच्या मनाला जिंकण्याचा प्रयत्न कर. दर्शक मित्रांनो, लक्ष्मी मातेची ही गोष्ट दरिद्रता देवीला खूप जास्त वाईट वाटली. ती विचार करू लागली की लक्ष्मी मातेला प्रमाणापेक्षा जास्त सन्मान देऊन लोकांनी तिला गर्विष्ठ बनवले आहे. त्यांना असं वाटत आहे की सर्व जगाला पोसणारी तीच आहे, ती सर्वांचं पालनपोषण करत आहे. आणि मित्रांनो, हीच लोकांमध्ये कमतरता असते की त्यांना जर आपण काही चांगलं सांगायला जाऊ तर ते त्यांना पटत नाही. आणि माता लक्ष्मीचं ते बोलणं दरिद्रता देवीला खूप जास्त लागलं होतं. काट्यासारखं ते तिच्या अंगाला टोचलं होतं. तेव्हा दरिद्रता देवी रागाने म्हणाली, हे बहिणी, तू कोणत्या गोष्टीने माझ्यापेक्षा मोठी आहेस? तुला अशा कोणत्या गोष्टीचा अभिमान आहे? तू तर माझ्यापेक्षा वयाने किंवा ज्ञानाने सुद्धा मोठी नाहीस, नाही शक्तीने, नाही सुंदरतेने तू माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहे. मग तू मला हे सर्व उपदेश का देत आहेस? चल आपण आपल्या शक्तीचं प्रदर्शन करून पाहूयात. जी जिंकेल तीच श्रेष्ठ म्हणून समजली जाईल. तुला तुझ्या वैभवावर खूप जास्त अहंकार आहे. तू असा विचार करतेस की मी ज्याला पाहिजे त्याला करोडपती बनवू शकते, परंतु माझ्याकडे सुद्धा ही कला आहे की मी ज्याला पाहिजे त्याला रोडपती बनवू शकते. तुमच्या करोडपती भक्ताला सुद्धा कंगाल बनवू शकते. दरिद्रता देवीचं बोलणं ऐकून माता लक्ष्मी हसू लागली आणि म्हणू लागली, हे बहिणी, तुला लागेल ते कर. तू माझ्यापेक्षा मोठी होऊ शकत नाही. माझी शक्ती कमी नाही आहे. तू ज्याला पण कंगाल बनवशील त्याला मी पुन्हा करोडपती बनवू शकते. दरिद्रता देवी म्हणाली, हे लक्ष्मी बहीण, तुला पण माझ्याबद्दल माहीत नाही. ज्याला तू करोडपती बनवशील त्याला मी लगेचच अन्नाच्या एका दाण्यासाठी तडपणारा बनवेल. माता लक्ष्मी म्हणाली, तुझं म्हणणं सुद्धा ठीकच आहे. तुला जे वाटेल, ज्याला वाटेल त्याला तू कंगाल बनवू शकतेस, परंतु माझा हात त्याच्या डोक्यावर आहे. त्याला तू कधीच कंगाल बनवू शकत नाहीस. जर तुला तुझ्या शक्तीवर जास्तच अभिमान असेल तर उद्याच तुझा हा भ्रम नाहीसा होईल. तर प्रिय दर्शकांनो, आता दोघांमध्ये स्पर्धा निर्माण झाली. पुढच्या दिवशी त्या दोघी एका नगरातल्या ब्राह्मणाच्या घरी पोहोचल्या. तो ब्राह्मण रोजच्या रोज पूजापाठ करण्यासाठी मंदिरात जात असे. तो माता लक्ष्मीचा खूप मोठा भक्त होता. दोघीही त्या ब्राह्मणावर त्यांचा प्रभाव दाखवणार होत्या. दरिद्रता देवी म्हणाली, हे प्रिय बहिणी, आता तू या ब्राह्मणावर माझा प्रभाव पहा.
मी याला अन्नाच्या एका दाण्यासाठी कसा तडपवते ते तू पाहस. त्याची अवस्था पाहून तुला सुद्धा तुझी मान खाली करावी लागेल. एवढे बोलून दरिद्रता देवी तिथून निघून गेली. माता लक्ष्मी तिच्याकडे पाहून, तिच्या अहंकाराकडे पाहून हसत होती. पुढच्या दिवशी दोघेही त्याच मंदिरामध्ये पोहोचल्या जिथे तो ब्राह्मण रोजचा रोज पूजा करण्यासाठी जात असे. मंदिरात जाऊन त्या दोघींनीही साधारण स्त्रियांसारखी वेशभूषा धारण केली आणि जाऊन मंदिराच्या समोर बसून राहिले. मंदिरात पूजा करण्यासाठी भाविक भक्त येऊ लागले. सर्व येणारे जाणारे लोक त्या दोघींकडे पाहायचे आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष करून निघून जायचे. त्यानंतर तो ब्राह्मण सुद्धा मंदिरात पूजा पाठ करण्यासाठी आला. दोन्ही बहिणींनी त्या ब्राह्मणाकडे पाहिले. ब्राह्मणाने मंदिरामध्ये पूजा अर्चना केली व पूजा करून तो पुन्हा त्याच्या घराकडे परतू लागला. तेव्हा दरिद्रता देवी म्हणू लागली, हे लक्ष्मी बहीण, तुझा भक्त जाऊ लागला आहे, आता तू तुझा चमत्कार दाखव. दर्शक मित्रांनो, माता लक्ष्मीने तेव्हा लगेचच एक मोठं बांबू त्या पुजाऱ्याच्या रस्त्यात मधोमध ठेवलं. त्या बांबूच्या आत सोन्याच्या मोहरा भरलेल्या होत्या. ब्राह्मणाने रस्त्यात पडलेलं ते बांबू उचललं. बांबूला पाहून त्याने विचार केला की हा बांबू नक्कीच माझ्या कुठल्या तरी गरजेला येईल, परंतु त्याला हे माहीत नव्हतं की तो बांबू मोहरांनी भरलेला आहे. ब्राह्मण तो बांबू येऊन घराच्या दिशेने जाऊ लागला. रस्त्यामध्ये त्याला एक मुलगा भेटला. त्या मुलाने ब्राह्मणाच्या हातातील ते बांबू पाहून विचार केला की हा बांबू तर खूपच कामाचा आहे. जर मी हा बांबू या ब्राह्मणाकडून मागितला तर माझ्या चार पायीसाठी याचा चांगला उपयोग होईल. हाच विचार करून त्या मुलाने त्या ब्राह्मणाकडे त्या बांबूची मागणी केली. ब्राह्मणाने सुद्धा विचार केला की मी हा बांबू कुठे विकत आणला आहे व ह्या मुलाला याची गरज आहे, मग याला मी हा बांबू देऊन टाकतो. ब्राह्मणाने तो बांबू त्या मुलाला 1 रुपयामध्ये विकला. 1 रुपयामध्ये तो बांबू विकत गेल्यामुळे तो ब्राह्मण खूपच खुश होता. तो मुलगा सुद्धा मोहरांनी भरलेला बांबू घेऊन तिथून निघून जातो. तिकडे मंदिरात बसलेल्या दोन्ही बहिणींपैकी दरिद्रता देवी म्हणू लागली, पाहिलंच लक्ष्मी बहीण, हा होता माझा प्रभाव. तुम्ही त्या ब्राह्मणाला श्रीमंत बनवण्यासाठी मोहरांनी भरलेला एक बांबू दिला होता, मात्र माझ्या प्रभावामुळे त्याने तो बांबू फक्त 1 रुपयामध्ये विकला आहे. तुझ्या भक्ताला काय मिळालं? फक्त 1 रुपया. आणि एवढंच नाही तर हा मिळालेला 1 रुपया सुद्धा याच्याजवळ राहणार नाही. चला आपण पुढे पाहूया पुढे काय होत आहे. आता त्या दोन्ही देव्या त्या ब्राह्मणाच्या मागे मागे जाऊ लागल्या. तो ब्राह्मण चालत चालत एका तलावाजवळ पोहोचला. त्याने तो 1 रुपया त्याच्या कमंडलूमध्ये ठेवला होता. ब्राह्मणाने तलावाच्या किनाऱ्याजवळ त्याचे ते कमंडलू ठेवले आणि तो फुल तोडू लागला. इतक्यातच तेथून एक लहान मुलगा जाऊ लागतो. त्या कमंडलूमध्ये त्याला 1 रुपया दिसतो. तेव्हा तो मुलगा 1 रुपया घेऊन तिथून पळून जातो. ब्राह्मणाला माहीत सुद्धा होत नाही की त्याच्या कमंडलूमधून 1 रुपया चोरीला गेला आहे. ब्राह्मण कमंडलू घेऊन तिथून निघून घरी येतो. घराजवळ आला तेव्हा त्याला पुन्हा तो मुलगा भेटला, ज्याने त्याच्याकडून 1 रुपयामध्ये बांबू विकत घेतला होता.
तो मुलगा त्या ब्राह्मणाला म्हणाला, हे महात्मा, मी तुमच्याकडून जो बांबू घेतला होता तो बांबू तर खूपच वजन आहे. माझ्या आजोबांनी मला सांगितलं आहे की हा बांबू त्या माणसाला परत कर आणि वजनाने हलका असलेला बांबू घेऊन ये. या बांबूमध्ये चार पायी ठीक बनणार नाही आणि म्हणूनच तुम्ही तुमचा हा बांबू परत घ्या. मी बाजारातून दुसरा एखादा बांबू विकत घेतो आणि माझा 1 रुपया मला परत करा. मित्रांनो, ब्राह्मणाने तो बांबू तर परत घेतला, परंतु त्या मुलाचा 1 रुपया परत करण्यासाठी जेव्हा त्याने कमंडलूमध्ये पाहिलं तेव्हा त्या कमंडलूमध्ये 1 रुपया नव्हता. ब्राह्मण खूप जास्त हैराण झाला. त्याला प्रश्न पडला की त्या कमंडलूमधून तो 1 रुपया नक्की गेला तरी कुठे? त्यानंतर त्यांनी त्या मुलाला सांगितलं की 1 रुपया तर कुठं दिसत नाहीये. तू एक काम कर, तू माझ्या घरी चल, मी घरी गेल्यानंतर तुला 1 रुपया परत करतो. तो मुलगा म्हणाला, काही हरकत नाही, मी माझा 1 रुपया तुमच्याकडून नंतर कधी परत घेतो. एवढे बोलून तो मुलगा तेथून निघून जाऊ लागला. प्रिय दर्शकांनो, आता तो मोहरांनी भरलेला बांबू पुन्हा त्या ब्राह्मणाकडे आला होता आणि हे सर्व पाहून माता लक्ष्मी हसू लागली. माता लक्ष्मीला हसताना पाहून दरिद्रता देवी पुन्हा रागाने संतापली आणि म्हणू लागली, बहिणी, तुला जेवढं हसायचं आहे तेवढं हसून घे, कारण आता तर खेळ चालू झाला आहे. तू फक्त पाहतच राहा, मी ह्या ब्राह्मणाला कसं नाचवते. मित्रांनो, त्या ब्राह्मणाला काहीच माहीत नव्हतं की तो एक कठपुतली बनला आहे. तो तर फक्त त्याच्या धुंदीत मग्न होता. ब्राह्मण जेव्हा पुढे गेला तेव्हा त्याला त्या मुलाचे वडील भेटले. ज्या मुलाने ब्राह्मणाचा 1 रुपया कमंडलूमधून चोरला होता तो माणूस ब्राह्मणाला म्हणाला की माझा मुलगा खूपच मस्तीखोर आहे, त्याने तुमच्या कमंडलूमधून तुमचा 1 रुपया चोरी केला होता. तो 1 रुपया आम्ही तुम्हाला परत करण्यासाठी आलो आहोत, त्याला तुम्ही माफ करा, त्याच्या चुकीबद्दल मी तुमच्याकडे माफी मागत आहे. ब्राह्मण तो 1 रुपया घेत त्याला म्हणाला, काहीच हरकत नाही, मुलाकडून चूक झाली आहे, छोटा मुलगा आहे, 1 रुपयाचे लोभ त्याला झाले असेल. त्यानंतर त्या बालकाचे वडील तिथून निघून जातात. ब्राह्मणाने विचार केला, जर 1 रुपया मला मिळालाच आहे तर मग त्या मुलाला मी हा 1 रुपया परत करतो. एवढा विचार करून ब्राह्मणाने त्या मुलाला आवाज दिला. जो मुलगा बांबू ब्राह्मणाला परत करून गेला होता तो काही अंतरावर गेला होता. ब्राह्मणाचा आवाज ऐकून तो पुन्हा परत आला. ब्राह्मणाने त्याचा 1 रुपया त्याला परत केला. 1 रुपया परत मिळाल्यामुळे तो मुलगा खूपच प्रसन्न झाला आणि तिथून निघून जातो. तिकडे ब्राह्मण त्याच्या घराच्या दिशेने चालू लागतो. ब्राह्मणाच्या एका हातात कमंडलू होता आणि दुसऱ्या हातात तोच बांबू होता ज्यामध्ये मोहरा भरलेल्या होत्या. ब्राह्मण त्या बांबूबद्दल विचारच करत राहिला होता की हा बांबू खूप जास्त वजनदार आहे आणि जर हा बांबू वजनदार आहे म्हणजे हा मजबूत सुद्धा असेल. त्याला आम्ही माझ्या छपराला लावलं तर त्यामुळे माझ्या घराचं छप्पर खूपच जास्त मजबूत बनेल. मित्रांनो, इकडे लक्ष्मी मातेच्या कृपेने सर्व काही योगायोगाने घडत असल्याचे पाहून दरिद्रता देवी खूप जास्त क्रोधित झाली होती. ती विचार करत होती की मी आता काय करू. ब्राह्मणाचं घर सुद्धा जवळच आलं होतं. जेव्हा तिला काही सुचलं नाही तेव्हा ती ब्राह्मणाला जिभे मारण्यासाठी तयार झाली. दरिद्रता देवी लक्ष्मी मातेला म्हणाली, हे देवी, आता मी यांची धनसंपत्ती तर हिसकावून घेणार आहेच, सोबतच त्याचे प्राणसुद्धा घेणार आहे. तेव्हा तू पाहाच हा कशा प्रकारे तडपडून तडपडून मरतोय. एवढे बोलून दरिद्रता देवी एका विषारी सापाचं रूप घेऊन त्या ब्राह्मणाला चावण्यासाठी त्याच्या दिशेने निघाली. दरिद्रता देवीची ही दुष्टता पाहून लक्ष्मी माता बिलकुल घाबरली नाही. ती तिथेच उभे राहून फक्त हसत होती. तिकडे ब्राह्मणाने पाहिलं की एक विषारी साप त्याच्या दिशेने येत आहे. ब्राह्मण घाबरला. त्याला त्याचे प्राण वाचवायचे होते. प्राण वाचवण्यासाठी तो पळू लागला, परंतु दरिद्रता देवी त्याला सोडणार नव्हती. तिला त्या ब्राह्मणाचा जीव घ्यायचा होता. ती ब्राह्मणाच्या मागे धावू लागली. ब्राह्मण घाबरला आणि त्याने एका सापासमोर हात जोडले आणि म्हणाला, हे नागदेवता, मी तुझं काहीच वाईट केलं नाही. तू माझ्या मागे का लागला आहेस? गुपचूप इथून निघून जा. मी तुला कोणत्याही प्रकारचा त्रास देणार नाही. मी एक गरीब ब्राह्मण आहे. उगाचच तू मला का त्रास देत आहेस? मित्रांनो, ब्राह्मणाने खूपच विनवणी केली, परंतु तो साप मात्र ऐकायला तयार नव्हता. आणि तो ऐकणार तरी कसा होता? तो तर दरिद्रता देवी होती आणि तिला तर त्या ब्राह्मणाला मारायचंच होतं. साप त्या ब्राह्मणाचं ऐकत नाही हे पाहून ब्राह्मणाने त्याच्या जवळ असलेल्या बांबूने त्या सापाच्या डोक्यावर एक फटका मारला आणि जसा तो बांबू जमिनीवर आपटला तसे त्या बांबूचे तुकडे झाले. त्या बांबूच्या आतमध्ये जेवढ्या काही मोहरा होत्या त्या सर्व बाहेर निघाल्या. एवढ्या सर्व मोहरा पाहून ब्राह्मणाने डोळे चमकले. तो एकटक त्यांच्याकडे पाहू लागला. एका वेळेसाठी तो त्या सापाकडे लक्ष देणंही विसरला, परंतु जसे त्याने त्या सापाकडे पाहिले तेव्हा त्याला दिसलं की बांबूमुळे त्या सापाच्या कमरेला मोठी दुखापत झाली आहे. तो जखमी झाला होता आणि एका झाडीमध्ये लपण्यासाठी गेला होता. तिकडे ब्राह्मणाने सर्व मोहरा एकत्रित केल्या. तो खूप खुश झाला होता. तो सारखा लक्ष्मी मातेला धन्यवाद देत होता. तो विचार करत होता की आज माझी सर्व गरिबी दूर झाली आहे. त्याने सर्व मोहरा एकत्रित बांधल्या आणि त्याच्या घराच्या दिशेने निघून गेला. तिकडे लक्ष्मी माता आणि दरिद्रता पुन्हा बोलू लागल्या. लक्ष्मी माता दरिद्रता देवीला म्हणाली की खरं खरंच सांग, तुझा मोठेपणा तुला दिसला का? मोठेपणा हा मिळवायचा असतो, कोणाकडून हिसकावून घ्यायचा नसतो. हिसकावून घेणारा कधीच सुखी नसतो. सुखी मनुष्य तर तो असतो जो दुसऱ्यांना सुखी बनवतो. शास्त्रानुसार माता लक्ष्मीला संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. पुरातन काळातील एक कथा आहे. एका गावामध्ये एक ब्राह्मण जोडपे राहत होते. ते आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पाचे पूजन करत होते. ब्राह्मण दररोज त्यांची पूजा अर्चा करत असे. त्याची पत्नी स्वयंपाक केल्यावर ती त्यांना नैवेद्य दाखवत असे. असे वर्षानुवर्षे चालू होते. पण जसजसे त्यांचे वय होत गेले तसतसे त्यांच्यामध्ये लहान लहान गोष्टींवरून भांडणतंडे होऊ लागले. ती ब्राह्मण पत्नी भोजन बनवत असे, पण नैवेद्य मात्र त्या ब्राह्मणाला दाखवायला सांगत असे. पण तिला ब्राह्मण म्हणत असे की नैवेद्य दाखवण्याचे काम तुझं आहे, माझं काम पूजा अर्चा करण्याचं आहे, ते माझं काम मी केलेलं आहे. अशा प्रकारे प्रत्येक गोष्टीवरून त्यांचे रोज भांडण होऊ लागले. हे काम तू कर, हे काम तू कर, अशा भांडणातच त्यांचे दिवस हळूहळू निघून चालले होते. असेच एके दिवशी कार्तिक महिना चालू होता आणि तो दिवाळीचा दिवस होता. ब्राह्मणाच्या पत्नीने जेवण बनवलं. ती ब्राह्मणाला म्हणाली की तुम्ही नैवेद्य दाखवा.
तेव्हा ब्राह्मण म्हणाला, तू दाखव. नैवेद्य दाखवलं. या गोष्टीवरून पुन्हा दोघांचे भांडण सुरू झाले. दिवाळीचा दिवस असूनही दोघे जण भांडू लागले. तेव्हा त्यांच्या घरातील गणपती माता लक्ष्मीला म्हणाले, माते, हे दोघे जण रोज नैवेद्य दाखवण्यावरून भांडत असतात. आता आपण इथून निघून दुसऱ्यांच्या घरी जाऊया. असे म्हणून माता लक्ष्मी आणि गणपती तिथून निघून गेले. तिथून निघाल्यावरती काही अंतरावरती त्यांना एक घर दिसतं आणि ते घरामध्ये प्रवेश करतात. तिथे गेल्यावर ते पाहतात की तिथे देखील दोन्ही जावाजावांमध्ये भांडणं सुरू आहे. घराचं अंगण अगदी खराब होतं. खरकटे भांडे इकडे तिकडे पसरलेले होते. सर्वत्र दुर्गंध सुटला होता आणि माशा देखील सर्वत्र होत्या. तेव्हा माता लक्ष्मी गणपतीला म्हणाले की आपण इथे थांबू शकत नाही, आपण दुसरे एखादं घर शोधूया. लगेच ते त्या घरातून निघाले आणि थोड्या अंतरावरती असलेल्या दुसऱ्या एका घरात गेले. तिथे गेल्यावरती त्यांनी पाहिलं की सासू आणि सुनेमध्ये भांडण सुरू आहे. तिथे देखील सर्वत्र पसारा पडलेला आहे. कुठेही भोजनाची काहीही व्यवस्था नाही. त्यानंतर ते तिसऱ्या घरी गेले. तेव्हा तिथे देखील नणंद आणि भाऊजाईमध्ये भांडणं सुरू होते. तिथून ते पुढच्या घरात गेले तर भावा भावामध्ये भांडणं सुरू होते. अशा प्रकारे ते तितक्या घरामध्ये गेले तिथे प्रत्येक घरामध्ये कुठे ना कुठे काही ना काहीतरी भांडण सुरू होतं आणि सर्वत्र पसारा पडलेला होता. तेव्हा माता लक्ष्मी गणेशाला म्हणाली, पुत्रा, कुठेही आपल्या भोजनाची व्यवस्था दिसत नाही. तेव्हा आपण त्या ब्राह्मण दाम्पत्याच्या घरी जाऊया. असे म्हणत ते परत पुन्हा ब्राह्मणाच्या घराच्या दिशेने जाण्यास निघाले. ते जेव्हा ब्राह्मणाच्या दाराजवळ पोहोचले तेव्हा त्यांना घरातून पंचपक्वानांचा सुगंध येत होता. गणपतीने दरवाजा वाजवला तेव्हा आतून ब्राह्मणाच्या बायकोला आवाज दिला, कोण आहे? तेव्हा गणपतीने तिला सांगितलं की दार उघडा, आम्ही आहोत. तेव्हा ब्राह्मणाची पत्नी म्हणाली, मी दरवाजा उघडणार नाही, तुम्ही अगोदर निघून गेलात आणि आता का आला? तिचे असे बोलणे ऐकून गणपती म्हणाले, माते, आता दरवाजा उघडा, आम्ही यापुढे कुठेही जाणार नाही. तेव्हा ती वृद्धा म्हणाली की मी हे कसं मान्य करू की पुन्हा तुम्ही इथून कुठेच जाणार नाही? अगोदर तुम्ही मला वचन द्या तरच मी दरवाजा उघडेल. तेव्हा लक्ष्मी माता त्या ब्राह्मण पत्नीस म्हणाले, बोल, तुला काय हवं आहे? तेव्हा ब्राह्मणी म्हणाले, अन्न दे, धन दे, आम्ही दोघे म्हातारा म्हातारी पुन्हा तरुण होऊ देत. तेव्हा माता लक्ष्मी म्हणाले, तथास्तु. लगेचच ब्राह्मणाच्या पत्नीने दरवाजा उघडला. तेव्हा माता लक्ष्मी आणि गणपती ब्राह्मण पत्नीला म्हणाले, आज तर तू तुझ्या मनाप्रमाणे करून घेतलंस, पण लक्षात ठेव, तुला जे काही मिळालं आहे त्याचं जतन करण्यासाठी तू नेहमी दिवाळीच्या दिवशी रात्री आपल्या अंगणात चौमुखी दीप नेहमी तेवत ठेव. असं केल्यामुळे तुझ्या 7 पिढ्यांपर्यंत मी तुझ्या घरामध्ये विराजमान राहणार. असं म्हणून गणपती आणि माता लक्ष्मी त्या ब्राह्मणाच्या घरी विराजमान झाले. जसे त्या वृद्ध दाम्पत्यावरती माता लक्ष्मी आणि गणपतीने कृपा केली तशी तुम्हा आम्हावरती कायम करू ही सदिच्छा. आता आपण पाहणार आहोत की माता लक्ष्मी आणि गणपती सोबत का असतात. मान्यतेनुसार संपत्ती आणि समृद्धीमुळे देवी लक्ष्मीचा गर्व होतो. याच कारणामुळे भगवान विष्णूंना त्यांचा गर्व संपवायचा होता. म्हणूनच त्यांनी माता लक्ष्मीला सांगितले की जोपर्यंत स्त्री आई होत नाही तोपर्यंत ती पूर्ण होत नाही.
माता लक्ष्मीला मुलगा झाला नाही, त्यामुळे भगवान विष्णूंचे म्हणणे ऐकून ती खूप निराश झाली. मग ती मदत मागण्यासाठी माता पार्वतींकडे पोहोचली. माता पार्वतीला दोन मुले होते, म्हणून तिने माता लक्ष्मीला सांगितले की ती आपला एक मुलगा दत्तक घेऊ शकते. माता पार्वतीला माहीत होते की लक्ष्मीजी एका जागी फार काळ थांबत नाहीत, त्यामुळे ती मुलाची योग्य काळजी घेऊ शकत नाही. पण तिची वेदना समजून माता पार्वतीने तिला आपला मुलगा गणेश दिला. माता पार्वतीचा पुत्र गणेश मिळाल्यावर लक्ष्मी माता खूप प्रसन्न झाली आणि ती गणेशाची खूप काळजी घेईल असे तिने सांगितले. हेच कारण आहे की जो सुख आणि समृद्धीसाठी देवी लक्ष्मीची पूजा करतो त्याला प्रथम गणेशांची पूजा ही करावी लागते. कोणत्याही शुभ कार्यासाठी लक्ष्मीजींची पूजा करण्यापूर्वी गणेशाची पूजा केल्यानंतरच ती पूजा यशस्वी आणि संपन्न मानली जाते. तसेच दिवाळी का साजरी करतात त्यामागे आणखी देखील एक कथा आहे. नरकासूर नावाच्या राक्षसाने आपल्या असुर शक्तीने देवता आणि ऋषींना खूप त्रास दिला होता. या राक्षसाने साधू संतांच्या 16,000 स्त्रियांना बंदी केले होते. नरकासुराच्या वाढत्या अत्याचाराने चिंतित देवी देवता आणि साधू संतांनी भगवान श्रीकृष्णाकडे मदत मागितली. भगवान श्रीकृष्णाने नरक चतुर्दशीला नरकासुराचा वध सर्वांना त्याच्या आतंकाने मुक्ती दिली. सोबतच 16,000 स्त्रियांना मुक्त केले. याच्या आनंदात दुसऱ्या दिवशी म्हणजेच कार्तिक महिन्याच्या अमावस्येला लोकांनी आपल्या घरामध्ये दिवे लावले. तेव्हापासून नरक चतुर्दशी आणि दीपावलीचा सण साजरा केला जातो. तसेच धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान विष्णूने राजा बळीला पाताळ लोकांचा स्वामी बनवले होते आणि इंद्राने स्वर्गाला सुरक्षित पाहून आनंदात दिवाळी साजरी केली होती. याच काळात समुद्र मंथनाच्या काळात क्षीरसागराने लक्ष्मी प्रकट झाली होती आणि त्यांनी भगवान विष्णूंना पतीच्या स्वरूपात स्वीकार केले होते. तुम्हाला जर ही कथा आणि ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.